केलं, कुठे बसून केलं, काय केलं, कशी माहिती गोळा केली, आजपर्यंत झालं ते झालं. आता या वर्षी आराखडा तयार करताना मिशन अंत्योदयच्या सर्वेक्षणचा रिपोर्ट आपल्याकडे असायला पाहिजे. दुसरी कोण गोष्ट, शासन निर्णय. मी काल आपल्याला एक शासन निर्णय पण दाखवला होता, नऊ ऑगस्टचा शासन निर्णय, एक वर्षाचा आराखडा तयार करण्यासंदर्भात केंद्र सरकारने दिलेल्या सूचनांच्या आधारे महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय आपल्याला दिलेला आहे तो शासन निर्णय आपल्याकडे असला पाहिजे. त्यानंतर आपण सभांची तयारी आपण बघितली आहे, कोणकोणत्या सभा आपण हा आराखडा तयार करण्यापूर्वी घेणार आहे त्या पण आपण पाहिल्या. बालसभा, वंचित घटकांची सभा, महिला सभा, ग्रामसभांचं पण आपण बघितलं. किती ग्रामसभा घेणार आहे आपण, किती घेणार आहे? दोन. त्या दोन ग्रामसभा पण आपण पाहिल्या की कोणत्या आराखड्याच्या पूर्वीची ग्रामसभा, तांत्रिक समितीची मान्यता मिळाल्यानंतरची दुसरी ग्रामसभा, याविषयी पण आपण पाहिला. काल नऊ थीमचा आपण विषय बघत असताना सरपंच आणि ग्रामसेवकांना हा पण विषय सांगितला की फक्त त्या थीमच्या कामांचा आराखडा तयार करायचा नाहीये, त्या थीमशी निगडीत जर एखादं काम ग्रामसभेने सुचवलं असेल तर ते काम इतर राज्याच्या, केंद्राच्या आणि राज्याच्या इतर योजनांच्या माध्यमातून आपल्याला करता येईल का, ही योजनांची सांगड पण आपल्याला त्या ठिकाणी घालायची आहे. काल आपण सर्वांना माहिती आहे की आपण असं सांगितलं की हा आराखडा फक्त पंधरा वित्त आयोगाच्या निधीचा नाहीये, हा आराखडा आपला गाव विकास आराखडा आहे. पंधरा वित्त आयोग, ग्राम निधी, रोजगार हमी योजना, स्वच्छ भारत मिशन, सर्व योजना केंद्राच्या आणि राज्याच्या, तर त्या योजना सरपंचांना माहिती असायला पाहिजे. हा विषय आपण काल पण पाहिला की बालस्नेही गाव करायचं असेल तर केंद्राच्या आणि राज्याची कोणती योजना आहे की त्या योजनेच्या माध्यमातून हे काम पूर्ण करता येईल, आणि त्या योजनेमधून काम पूर्ण होत नसेल, पैसे कमी पडत असतील तर पंधरा वित्त आयोगाचे पैशाची तरतूद आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आज आपण केंद्र सरकारने या नऊ थीमच्या कामांची निवड करताना जे ई ग्राम स्वराज पोर्टलवरती किंवा वेबसाईटवरती जे उपक्रम दिलेले आहेत, ज्याला आपण आपण काल तुम्ही शब्द ऐकला असेल की P D I, Panchayat development index, तर तो इंडेक्स पूर्ण करण्यासाठी किंवा थीम पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने काही इंडिकेटर्स अपलोड केलेले आहेत. मागील वर्षी आराखडा अपलोड करताना आपल्या असं लक्षात आलं की मासिक सभेने आणि ग्रामसभेने एक काम घेतलं की एका वाडी वस्तीवरती जाण्यासाठी रस्ता कॉन्क्रीटीकरण करायचं आहे आणि आपण थीम निवडली जलसमृद्ध गाव. आराखडा अपलोड करताना जलसमृद्ध गावाच्या थीम मध्ये ते कामच बसत